आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिंडोरी येथील मराठा विद्या प्रसारक समाजाचे जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थितांना तेथील जिल्हा परिषद शाळेच्या उपक्रमांची माहिती देत आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळांच्या विकासासाठी मदत करण्याचे आवाहन केले. तसेच आगामी काळात शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण बदल आपल्याला पाहायला मिळतील. शिक्षक भरतीसह अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावणार असल्याची ग्वाही यावेळी भुसे साहेबांनी उपस्थित शिक्षक बंधू भगिनींना व विद्यार्थ्यांना मित्रांना दिली. यावेळी राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे, विलास विष्णू शिंदे, अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक सह्याद्री फार्म मोहाडी, ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे, सरचिटणीस मराठा विद्याप्रसारक समाज, डॉक्टर सुनील उत्तमराव ढिकले, अध्यक्ष मराठा विद्याप्रसारक समाज, श्रीराम शेट्टे, माजी संचालक मराठा विद्याप्रसारक समाज, विश्वास बापूराव मोरे, उपाध्यक्ष मराठा विद्याप्रसारक समाज, संपतराव घडवसे, माजी संचालक मराठा विद्याप्रसारक समाज, बाळासाहेब क्षीरसागर, सभापती मराठा विद्याप्रसारक समाज, दत्तात्रय पाटील, माजी संचालक, देवराम बाबूराव मोगल, माजी संचालक मराठा विद्याप्रसारक समाज, माजी आमदार रामदास चारोस्कर, माजी आमदार धनराज महाले, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संदीप गुळवे, रवींद्र देवरे, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, शिवाजी गडाख, अमित बोरसे, डॉक्टर प्रसाद सोनवणे, ॲडव्होकेट रमेशचंद्र बच्छाव, नंदकुमार बनकर, कृष्णाश्री भगत, विजय पगार, रमेश पांडुरंग पिंगळे, महिला संचालिका श्रीमती शोभा बोरस्ते, श्रीमती शालन सोनवणे, सेवक सदस्य प्राध्यापक डॉक्टर संजय शिंदे, चंद्रजीत शिंदे, जगन्नाथ निंबाळकर, शिक्षणाधिकारी doctor Bhaskar Dhoke, doctor Dnyaneshwar Lokhande, doctor Nitin Jadhav, doctor Vilas Deshmukh, प्राध्यापक दौलत जाधव, डॉक्टर अजित मोरे, डॉक्टर कैलास शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुरासे.